मी माननीय जे एम म्हात्रे यांना मंचावरती आम- मी प्रीतम म्हात्रे सरांना विनंती करतो की मी नितीन पाटील सरांना विनंती यांना इथे मंचावरती आमंत्रित करतोय. यांना मी इथे मंचावरती आमंत्रित करतो.
थापा बोले ना, थापा टाले ना, थापा थंडी तली ताई तेल्या तुले ना, थापा बोले.
एक गोष्ट आहे, अटल करंडक एकांकिका स्पर्धा हे गेली बारा वर्ष महाराष्ट्र स्तरावरती होत आहे. फक्त पनवेलमध्येच होत नाही, ही महाराष्ट्रातील विविध अशा मोठमोठ्या आणि नामवंत अशा शहरामध्ये ज्याला सांस्कृतिक नाटकाचा असा वारसा आहे, अशा प्रकारच्या शहरामध्ये नाशिक, सातारा किंवा पुणे या बऱ्याचशा नागपूर म्हणजे महाराष्ट्राच्या चारी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण वगैरे अशा सगळ्या ठिकाणी होत असते. आणि त्याच्यातून असे हे होत असताना हे बारा वर्षे आहे. बारा वर्षानंतर सुमारास नेमका माझा म्हणजेच रामशेठ ठाकूर यांचा एक अमृत महोत्सवी वर्ष म्हणून अख्खं वर्षभर साजरं केलं जात आहे. विविध प्रकारचे, अनेक प्रकारचे, कमीत कमी म्हणजे दहा वीस पंधरा दहा वीस प्रकारचे असे निमित्तानं असा अमृतसर विविध कार्यक्रम आयोजित करून हे वर्षभर चालू आहे. आणि अशा वेळेला हे अटल करंडक जो आहे हा इतकी बारा वर्षाचा आता एक तप आणि तशा दृष्टीने साधारणतः हे चालू आहे. खरं तर ह्या नाट्यसृष्टी मराठीमधली जी आहे ती मराठी माणसाच्या हृदयाचा ठाव घेत असते आणि अशा वेळेला हे पनवेलमध्ये ज्या पद्धतीनं चाललंय ते आमच्या सर्व ज्येष्ठ कलाकारांना त्यांना आवडलंय, भावलंय आणि त्याच्यामुळं त्यांनी या आजच्या कार्यक्रमाला यायचं मान्य केलंय. आमचे प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर आणि त्यांचे सर्व सहकारी हे त्यासाठी अविरत मेहनत घेत असतात. वर्षभर विविध प्रकारचे आपल्या कलाकृती, मग त्या नाट्य एकांकिकाच नव्हे, नाटकच नव्हे, कीर्तन, काव्यवाचन, अगदी कालिदासाचा दिन सुद्धा असा साजरा केला जातो. तर अशा प्रकारचे विविध.